आजही मी कधी गावी गेले ना की माझ्या आजीच्या कपाळावर ठसठशीत कुंकुवासोबतच हिरवं गडद गोंदण सुद्धा शोभा वाढवताना दिसतं. हातावर सुद्धा तिच्या बरीच गोंदणं आहेत. तिला कधी विचारलं तर सीतेची न्हाणी आणि अशा बऱ्याच तिच्या हातावरच्या गोंदणाच्या गोष्टी ती मला लहानपणी सांगायची. ग्रामीण भाग सोडून शहरात आलं की गोंदण नाही, पण टॅटू मात्र अनेकांच्या हातावर, मानेवर अगदी स्टाईलने काढलेले दिसतात. ते पाहिल्यावर अनेकांना असा प्रश्न पडत असेल ना की गोंदण ही प्रथा कधी सुरू झाली असेल आणि आता हीच प्रथा तरुणाईच्या फॅशनचा महत्वाचा भाग बनलेली आहे. याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोतच, पण त्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तरुण पिढीमध्ये टॅटू कल्चर झपाट्यानं लोकप्रिय झाल्याचं दिसून येतं. हे मॉडर्न टॅटू कल्चर परंपरागत गोंदणातून आलं आहे, हेही तितकंच खरंय. पूर्वी गोंधण काढताना काटे, कारळीचं तेल आणि हळदीचा वापर केला जायचा. त्याची जागा आता आधुनिक मशीन्सनं घेतलीय. आधीच्या तुलनेत आता गोंदणाची प्रक्रिया ही अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित झालीय. देशभरात ईशान्य भारतापासून तर दक्षिणेपर्यंत विविध समूहांनी परंपरागत गोंदणाची कला जपून ठेवल्याचं दिसेल. गोंदण म्हणजे फक्त शरीरावर चित्र काढणं इतकंच नव्हे, तर त्यामागे त्यांची प्रथा, परंपरा, संस्कृती आणि ओळखीचाही इतिहास राहिलाय. गोंदणाची प्रथा केव्हापासून सुरू झाली हे निश्चितपणे सांगता येत नाही. मात्र गोंदण हा काही समूहांमध्ये सौंदर्य सृष्टीचा एक भाग मानला जातो. शरीरावर एखादी जखम होऊन तो भाग काळानिळा झाला असावा आणि त्यानंतर तो व्रण कायम राहिला असावा. तिथूनच गोंदणाची ही कला सुरू झाली असेल असं काही अभ्यासक सांगतात. असं म्हणतात की वास्तविक आदिम काळापासून अस्तित्वात असलेली गोंदण कला म्हणजेच मानवी जीवनशैलीचा सुंदर आविष्कार होती. शरीरावर गोंदल्यामुळे निसर्गातील दुष्ट शक्तींपासून बचाव होतो अशी आदिवासींची श्रद्धा होती. गोंदणे हा एक प्रकार जादूविद्येचा असल्यामुळे गोंदण्यासाठी तेव्हा जादूविद्येत महत्वाच्या असलेल्या बिब्बा, कोळसा, अंजनाचा वापर केला जात होता. त्याचप्रमाणे स्त्री नवीन जीवाला जन्म घालते, म्हणूनच तिच्याबद्दल आदिमकालीन पुरुषाला भय आणि आदर दोन्ही वाटायचं. त्याचाच एक भाग म्हणून स्त्रीला कुणाची नजर लागू नये यासाठी तिच्या शरीरावर गोंदण्यात येऊ लागलं. नंतरच्या काळात मात्र गोंदणं ही सौंदर्य निधानाची गोष्ट बनली. त्यामुळेच आदिवासी किंवा ग्रामीण भागात गोंदण्याची कला लोकप्रिय होत गेली. कपाळ, नाक, हनुवटी, गळा अशा विविध ठिकाणी गोंदलं जायचं. आदिवासी महिला शरीराच्या वेगवेगळ्या भागावर, विशेषतः उघड्या भागावर त्रिकोणी, चौकोनी, गोल सांकेतिक चिन्ह गोंदवून घ्यायच्या. ग्रामीण भागात किंवा गावाकडे मात्र कपाळ, हनुवटी किंवा हातावर गोंदलं जातं. काही भागात हातावरही नक्षी किंवा नाव गोंदण्याची परंपरा आहे. आता तर महिलांबरोबर पुरुषही गोंदवून घेऊ लागलेत. गोंदण म्हणजे सुई किंवा काटा यांच्या साहाय्यानं अंगाच्या कातडीवर नक्षी किंवा शरीरावर काहीतरी चिन्ह, चित्र किंवा प्रतिमा टोचून घेण्याची क्रिया. यात स्वतःच्या आई वडिलांचे नाव, देवतांची नावं, प्रतिमा इत्यादी चिन्ह काढली जातात. स्त्रियांच्या हनुवटीवरचे 3 तीळ त्यांचं सौंदर्य खुलवत असत. सामान्यपणे गोंदण्यासाठी कारल्याचा रस काढून तो गोड्या तेलाचं कोरडं काजळ काढून ते खलून त्याचं मिश्रण करून गोंदण काढतात. या केलेल्या मिश्रणातून सुईच्या टोकानं जिथं गोंदायचं असेल तिथे ते टोचून हवं ते गोंदवलं जातं.
गोंदवणं पूर्ण झालं की त्या जागी एरंडेल आणि हळदीच्या मिश्रणाचा लेप लावतात. कोकणात या गोंदणासाठी सुईबरोबरच करवंदाचा किंवा बाबळीचा काटा घेतात. जिथं गोंदायचं असेल तिथे घोसाळी, कारली, तेंडली आणि घेवड्याच्या हिरव्या पाण्याच्या रसात दिवा आणि चुलीवरच्या काजळी मिसळून तो दाट हिरवा काळा थेंब टाकतात. नंतर त्या थेंबातच सर्व काचा टोचतात. असं केल्यानं तयार केलेला द्रव टोचलेल्या ठिकाणी मुरतो. असं 2 ते 3 वेळा केल्यावर काही दिवसातच गडद हिरवा ठिपका शरीरावर उठून येतो. गोंदण कलेतून त्यांचं वेगळेपण, धार्मिक जीवन, संस्कृती, कुळ, रूढी, परंपरा, सामाजिक मूल्य आदींचं दर्शन होतं. यातील काही समूहांबाबत जाणून घेऊयात. मध्य भारतातील बैगा आदिवासी समूह PVTG म्हणजे पर्टिक्युलर वल्नरेबल ट्रायबल ग्रुप्स म्हणजेच अति असुरक्षित आदिवासी समूहात येतो. या समाजातील महिला संपूर्ण शरीरावर गोंदून घेतात. त्यांच्या माथ्यावरील विशिष्ट गोंदण ही त्यांच्या समाजाची ओळख आहे. माथ्यावरील गोंदणाला कपारगोदा म्हणतात. कपारगोदा काढल्याच्या काही काळानंतर हातावर, पायावर गोंदून घेतात. उर्वरित गोंदण हे लग्नानंतर पूर्ण केलं जातं. इतर समाजात गोंदणात विंचू, पान, फुलांची विविध आकृती काढल्या जातात. मात्र बैगा गोंदणात रेखा आणि टिपक्यांचा समावेश असतो. तर गोंड समाजातील गोंदणात हरिण, विंचूसह टोटेम देखील काढले जातात. बैगा समूहातील महिलांच्या शरीरावर 2 त्रिकोण एकमेकांपुढे असलेलं गोंधन काढलं जातं. त्याला चकमक झेला असं म्हणतात. 2 दगड एकमेकांवर घासून त्यातून आग उत्पन्न करणारा समुदाय असा या चिन्हाचा अर्थ होतो. आदिम समूहात टोटेमचं फार महत्व आहे. त्याला शुभ चिन्ह किंवा पवित्र चिन्ह असं म्हणतात. प्रत्येक आडनावासह टोटेम स्वरूपात एक प्राणी, पक्षी, एक झाड यांचा समावेश असतो. ते त्यांच्या कुळाचं प्रतीक असतं. प्रत्येकाला आपल्या टोटेमचं संरक्षण करायचं असतं. टोटेमला कुळचिन्हाच्या रूपात पूजतात. गोंड समाजात 750 गोत्र आणि त्यानुसार टोटेम वाटून देण्यात आले आहेत. गोंदण गोंदत असताना प्राण्यांचं चिन्ह हे प्राणी हल्ल्यापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रतीक होतं. मृत्यूनंतर आत्म्यापासून संरक्षण करण्यासाठी चित्र रेखाटण्याची पद्धत होती. त्यातूनच देवतांच्या नावानं गोंदवून घेणं हा उद्देश घडत गेला. आदिम मानव टोळी टोळीने राहत असे. टोळीच्या सरदाराचा मृत्यू झाल्यास त्यामुळे टोळीवर वाईट दिवस ओढावले अशी त्यांची भावना होई. त्यापासून सुटका होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे चिन्ह गोंदवून घेण्याची प्रथा पडली. मुलांनी पौगंड अवस्थेत गोंदवून घेण्याची प्रथा होती. मुलगा गोंदून घेत असताना वेदना सहन करत नसेल तर तो युद्धासाठी निरुपयोगी आहे असं समजलं जायचं. तसंच मुलगी वेदना सहन करत असेल तर बाळंतपणात तिला त्रास होणार नाही अशी समजूत असायची. ज्यांना गोंदून घेताना वेदना सहन होत नाही त्यांना कमकुवत समजलं जायचं. सध्या जग बदलत आहे, तसं गोंदण्याची प्रथा बदलून ती आता Tattoo कडे वळत चालली आहे. पूर्वी गोंदण काढलं जायचं तेव्हा ती एक ओळख, संस्कृतीचा भाग किंवा विशेष महत्वाच्या रूपानं त्याकडे बघितलं जायचं. मात्र आज त्यात बराच बदल पाहायला मिळतो. आज काहींना आपला गोल सेट करायचा असतो. काही जण राशीनुसार Tattoo काढतात, कोणी आपली कामगिरी, प्रेरणा पुढे ठेवतात, तर काही जण आपल्या फॅन्टसीनुसार Tattoo काढतात.
देशभरातील विविध आदिम जमातींमध्ये वेगवेगळी गोंदण कला पाहायला मिळते. ओडिशातील कोंद समाजातही महिला चेहऱ्यावर विशिष्ट रेखांचं गोंदण काढून घेतात. तेलंगणातील थोटी समूहातही गोंदणाचं मोठं महत्व आहे. गोंदण काढल्याशिवाय त्या समूहात लग्नच होत नाही, हे विशेष. पण अशा काही अटी किंवा बंधनं नसताना सुद्धा आजकालची पिढी ही टॅटूकडे आकर्षित होताना दिसत आहे. मात्र तरीही यामुळे गोंदणाची प्रथा कुठे मागे पडत चालली आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सोबतच तुम्हाला गोंदणाच्या मागच्या गोष्टी माहित आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.